फ्रेंड, माझ्या मिनी सेकंड मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्या वरच्या वालीच्या गौरा गणपतीचा विसर्जन आहे, म्हणजे अडीच दिवसाचा होता. तुम्हाला मी सांगितलेलंच का त्या ब्लॉगमध्ये अडीच दिवसात आमचा गणपती आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत नदीवरती आणि आमचा गणपती बुडवलेला तेव्हा जरी तुम्हाला नदी दाखवलेलीच आम्ही. आणि आता मी जाणार आहे, बघू शकता इथे सजावट चालू आहे. आता थोडं चालू आहे, त्याच्यावरती गणपती बाप्पा बसवणार आहेत गौरा गणपती. फ्रेंड्स, हा बघा आमचा बाप्पा गौरा गणपती. आणि इकडे सजावट चालू आहे गाडीची, बघू शकता तुम्ही. बाला नाना आमचे सजावट करतायत आणि आमच्या बाप्पा पण मदत करत होते, कॅमेरामॅन आहेत फ्रेंड. आणि आमचा गणू आता पण करतोय मदत मदत सर्वांना फ्रेंड्स. आणि आमचा श्रवण तुम्हाला माहितीच असेल, तो पण करतोय आता. आणि इकडे बघू शकता आम्ही फुलांच्या किती पिशव्या भरल्या बघा, बघा फुलांच्या पिशव्या. फ्रेंड्स, एवढे झाले आम्ही भरले आहेत पोरा पोरांनी, म्हणजे आम्हाला काही काम नव्हतं तर आम्ही भरून टाकले. तर फ्रेंड्स, आता आम्ही जाऊ नदीवरती गेले माझे आम्ही. आणि फ्रेंड्स, आमचा ओंकार बघू शकता, दाखवतो आम्ही किती मजा करणार आहोत, त्रास मजा करणार आहोत. तर चला फ्रेंड्स जाऊया. फ्रेंड्स, आमच्या वरच्या वालीच्या मंडळी सर्व जमलेले आहेत, बघू शकता इकडे बघू शकता गणू दादा वगैरे सर्व आहेत, अनिल बाबा वगैरे सर्व आहेत आता. आणि फ्रेंड्स बघू शकता इथे आमचे नाना आणि साईशा.
Biker biker biker.
Morya Morya पुढच्या वर्षी.
फ्रेंड्स, मी तर आता तुम्ही पण या नाचायला.
गणपती बाप्पा! फ्रेंड्स, आता आम्ही पोहोचलो खालच्या हॉलीला आणि आता आमच्या गणपती बाप्पाची आरती होणार आहे, तुम्हाला आम्ही दाखवतो या. चला फ्रेंड, आरती घेऊया.
हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळवे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान
दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान कामनापूर्ती. जय देव जय देव
रक्त काजित वरा सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन चितवर गुरुगौरा जय.
जय देव जय देव. फ्रेंड्स, आता मी पोहोचलो नदीवरती आणि आता आमच्या बाप्पाची लास्टची आरती होणार आणि तिथं आमचा बाप्पा आहे आणि फ्रेंड्स, थोड्याच मग नंतर लगेच आमचा बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर चला फ्रेंड्स, आता लास्टची आरती घेऊया. किती मोठा रे बापरे बाप, भीती नाही वाटत त्याला. आमच्या बाप्पानी गणपती आणला, आमच्या बाप्पानी गणपती आणला. जय देव जय देव. आता फ्रेंड्स, आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे आणि आमचा गणपती बाप्पा हातगडीवर. गणपती बाप्पा मोरया! लवकर या! एक रुपयाचा लाल फुल, पिवळा फुल, गणपती आमचा ब्युटीफुल.
ते जातील घे. दोन मिनिटं
बाप्पा यो
शाल ठेवायची का?
यो.
हे भाई काय करशाल?
अरे तिथे गेला निघतील गणपती बाप्पा.
तीन वेळा कर, तीन वेळा कर. गणपती बाप्पा.
हा छोटा ये मैं जो ठेवतो ना बरं. पाणी भरा.
तर फ्रेंड्स, आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि आरती पण झालेली आहे. तर बाय बाय.